क्रीडा मंत्री Manikrao kokate यांनी अखेर मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. कोकाटे यांनी राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलाय. आता Manikrao kokate यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यावर उद्या निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान Manikrao kokate उद्यापर्यंत बिनखात्याचे मंत्री असतील, कारण सदनिका घोटाळ्यामध्ये कोर्टानं शिक्षा कायम ठेवल्यानंतर त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. अशावेळी कोकाटे यांच्याकडील खाती अजित पवार यांच्याकडे वर्ग करण्याची शिफारस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे केली होती आणि यानंतर राज्यपालांनी फडणवीसांची विनंती मान्य करत कोकाटे यांच्याकडील खाती अजित पवार यांच्याकडे वर्ग केली. त्यामुळे कोकाटे सध्या बिनखात्याचे मंत्री असणार आहेत. नाशिक जिल्हा न्यायालयाच्या निकालानंतर कोकाटे थेट रुग्णालयामध्ये दाखल झाले आणि त्यामुळे कोकाटेंची अटक तुर्तास लांबणीवर पडली आहे. सदनिका घोटाळा प्रकरणी कोकाटे यांच्या याचिकेवर उद्या हायकोर्टात सुनावणी होणार आहे. दरम्यान कोकाटे यांची शिक्षा कायम राहिल्यास अजित पवार Manikrao kokate यांनी दिलेला राजीनामा हे आता मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करतील.